नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य महिला अठ्ठ्याण्णव लक्ष ग्रामीण कुटुंबाच्या शाश्वत विकासासाठी आमरण उपोषण व मोर्चा. आदी सह कर्मचारी व महिला बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां.
नाव सांग.
नमस्कार, माझं नाव सोनाली आनंद नडगा. मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत महात्मा ज्योतिबा फुले महिला प्रभाग संघ या प्रभाग संघाची मी सी एल एफ मॅनेजर आहे आणि आज आम्ही इथे आमच्या हक्कासाठी आलेलो आहे. जे काही आमचं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे, या आस्थापनेला तुम्ही स्वतंत्र आणि कायमस्वरूपी एक आस्थापना म्हणून एक स्वतंत्र अभियान आम्हाला स्वतंत्र विभाग म्हणून घोषित करावं आणि जे काही इथं कार्यरत कंत्राटी कर्मचारी आणि अधिकारी आहेत यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये समाविष्ट करून.
तुम्ही कि- किती दिवसापासून काम करत आहात आणि किती मानधन मिळतं?
आता आम्ही इथे सात वर्षापासून अभियानामध्ये काम करतोय आणि चौऱ्याऐंशी महिलांना सी आर पीना तीन हजार मान सहा हजार मानधन भेटतं आणि जे काही लिपिका वगैरे आहेत त्यांना पण तीन हजार पर्यंत मानधन भेटतं.
महिना किती मानधन मिळतं? हां. आता मागणी काय कायम करावं.
मग कायम आमच्या उमेद अभियानाला कायम करा.
काय काय कामं करता तुम्ही?
आम्ही जे काही गरिबी निर्मूलनाचं काम आहे ते करतो आणि महिलांना कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देतो, म्हणजे काही पॉवर्टी रिड्युसिंगचं काम आहे ते काम करतो आणि जे काही घरगुती महिला उद्योग व्यवसाय करतात
घरकुलाची कामं असतील किंवा
कर्ज म्हणजे कुठलं कर्ज उपलब्ध करून देतो?
बँकेतर्फे आम्ही कर्ज उपलब्ध करून देतो कमी व्याजदराने आणि घरगुती महिला ज्या काही उद्योग व्यवसाय करतात त्यांच्या उद्योग व्यवसायाला चालना देतो आणि त्यांना बाजारपेठही आम्ही उमेद अभियानामार्फत उपलब्ध करून देतो.
ठीक.
किती वर्षापासून आपण करतो?
आम्ही सात वर्षापासून अभियानामध्ये काम करतोय आणि जे काही अभियानामध्ये चौऱ्याऐंशी लाख जे काही कुटुंब जोडलेले आहेत हे कुटुंब जर अभियान नसेल तर हे सर्व कुटुंब उघड्यावर येतील, त्यामुळे आमचं अभियान हे कायम झालंच पाहिजे.
आतापर्यंत आता तुमची मूळ मागणी काय आहे? तुमची काय मागणी काय आहे?
आमचं उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे अभियान कायम झालं.
त्याच्यामध्ये काय,
धन्यवाद.
किती दिवसापासून आंदोलन चालू आहे?
हे सव्वीस तारखेपासून आम्ही आंदोलन करतोय आणि साखळी पद्धतीचं आमचं हे उपोषण चालू आहे.
दे देशभरात आहे काय?
माझं नाव शैला केशवदास आहे. मी अक्कलकोटहून आलेली आहे. तालुका अभियान व्यवस्थापक म्हणून तिथे काम करते. आज आम्ही येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अ, अ, कडून अ, उमेद कर्मचारी मंडळ आणि उमेद महिला कर्मचारी मंडळ यांच्यातर्फे सगळेजण इथे उपस्थित आहोत. आमची प्रमुख मागणी हीच आहे की आम्हा सगळ्या आमच्या आमचा जो M S R L M विभागाचा जो कक्ष आहे तो सेपरेट करून त्यांना मान्यता द्यावी. तसेच सर्व आमचे अ, अधिकारी जे कर्मचारी जे आहेत यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये समावेश करून घ्यावे.
सोलापूर जिल्ह्यात किती कर्मचारी आहेत आपले?
आपल्या सोलापूर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सत्तर ऐंशी कर्मचारी आहेत.
कंत्राटी आहेत का?
हो सर, कंत्राटी. धन्यवाद.
अध्यक्ष उमेद कर्मचारी कल्याणकारी संघटनेचा अध्यक्ष सोलापूरच्या या नात्याने मी इथे बोलतोय. उमेद हे ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सोबत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्याला उमेद अभियान म्हणून पण ओळखलं जातं, या नात्याने काम करतं. संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक गाव आणि वस्त्यापर्यंतच्या गरीब कुटुंबांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम उमेद अभियानाच्या वतीनं होत आहे. आत्तापर्यंत आपण चौऱ्याऐंशी लाख कुटुंबांपर्यंत आपण पोहोचलेलो आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये उमेद अभियानाने जे काम केलं उभं ते पूर्णपणे रिझल्ट ओरिएंटेड काम झालेलं आहे. अनेकांची गरिबी हटलेली आहे. महिला सक्षमीकरणाचं जे काही काम होतं ते खूप चांगल्या पद्धतीनं या उमेद अभियानाच्या वतीनं झालेलं आहे. या उमेद अभियानाच्या अंतर्गत जवळजवळ एकोणतीसशे कर्मचारी हे काम करतात जे विविध पदांवर आहेत. दोन हजार तेराला या सर्वांची एक भरती जी झालेली होती ती पूर्णपणे महाराष्ट्र शासनाच्या मनुष्यबळ संसाधन मार्गदर्शक सूचनेनुसार झालेली होती. यापूर्वी अनेक वेळा आपण शासनाला एक विनंती केलेली होती की आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना जे आम्ही दिवस रात्र काम करतोय, उन्हात पावसात काम करतोय, कुटुंबांकडे दुर्लक्ष करून काम करतोय आणि गावपाड्यातल्या गरीब कुटुंबांना उभं करतोय, तर हे सगळं काम करत असताना तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना आपण जिल्हा परिषदच्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यातील समकक्ष पदावर सामावून घ्यावेत. ह्यासाठी मुंबईलाही आपलं आंदोलन झालं होतं. त्यावेळी आपल्याला एक आश्वासन देण्यात आलं होतं की लवकर त्याचा अभ्यास करून विविध शासनाच्या पदावर समकक्ष केलं जाईल. पण आतापर्यंत शासनाने ही मागणी मान्य केलेली नाही किंवा याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल उचललं नाही.
बर,
त्यामुळं आम्ही दिनांक सव्वीस पासून या आंदोलनाची सुरुवात करतोय.
ठीक.
साखळी उपोषण सुरू झालंय.
काय मागणी आहे थोडक्यात?
मागणी आमची हीच आहे की आम्हाला सर्वांना शासनाच्या विविध खात्यातल्या वेगवेगळ्या पदांवर समकक्ष पदावर आम्हाला सामावून घेण्यात यावं किंवा उमेद अभियानाला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्यावी आणि त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना सामावून घेऊन काम करावं.
ठीक आहे. हो मॅडम, एक लेडीजमध्ये कोण बोलतंय?
अध्यक्ष उमेद कर्मचारी कल्याणकारी अ, संघटनेचा अध्यक्ष सोलापूरच्या या नात्याने मी इथे बोलतोय. अ, उमेद हे ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अ, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सोबत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, ज्याला उमेद अभियान म्हणून पण ओळखलं जातं, या नात्याने काम करतं. संपूर्ण अ, म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक गाव आणि वस्त्यापर्यंतच्या गरीब कुटुंबांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम उमेद अभियानाच्या पासून होत आहे. आत्तापर्यंत आपण चौऱ्याऐंशी लाख कुटुंबांपर्यंत आपण पोहोचलेलो आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये उमेद अभियानाने जे काम केलं उभं ते पूर्णपणे रिझल्ट ओरिएंटेड काम झालेलं आहे. अनेकांची गरिबी हटलेली आहे. महिला सक्षमीकरणाचं जे काही काम होतं ते खूप चांगल्या पद्धतीनं या उमेद अभियानाच्या वतीनं झालेलं आहे. या उमेद अभियानाच्या अंतर्गत जवळजवळ एकोणतीसशे कर्मचारी हे काम करतात जे विविध पदांवर आहेत. दोन हजार तेराला या सर्वांची एक अ, भरती जी झालेली होती ती पूर्णपणे अ, महाराष्ट्र शासनाच्या मनुष्यबळ संसाधन मार्गदर्शक सूचनेनुसार झालेली होती. यापूर्वी अनेक वेळा आपण शासनाला एक विनंती केलेली होती की आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना जे आम्ही अ, दिवस रात्र काम करतोय, उन्हात पावसात काम करतोय, कुटुंबांकडे दुर्लक्ष करून काम करतोय आणि गावपाड्यातल्या गरीब कुटुंबांना उभं करतोय, तर हे सगळं काम करत असताना तर ह्या सर्व कर्मचाऱ्यांना आपण अ, जिल्हा परिषदच्या किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यातील समकक्ष पदावर सामावून घ्यावेत. अ, ह्यासाठी मुंबईलाही आपलं आंदोलन झालं होतं. त्यावेळी आपल्याला एक आश्वासन देण्यात आलं होतं की लवकर त्याचा अभ्यास करून अ, विविध शासनाच्या पदावर समकक्ष केलं जाईल. पण आतापर्यंत शासनाने ही मागणी मान्य केलेली नाही किंवा याच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल उचललं नाही.
बरं,
त्यामुळं आम्ही दिनांक सव्वीस पासून या आंदोलनाची सुरुवात करतोय.
ठीक.
साखळी उपोषण सुरू झालंय.
काय मागणी आहे सर थोडक्यात?
मागणी आमची हीच आहे की आम्हाला सर्वांना शासनाच्या विविध खात्यातल्या वेगवेगळ्या पदांवर समकक्ष पदावर आम्हाला सामावून घेण्यात यावं किंवा अ, उमेद अभियानाला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्यावी आणि त्याच्यामध्ये आम्हाला सर्वांना सामावून घेऊन काम करावं.
ठीक आहे. हो मॅडम, एक लेडीजमध्ये कोण बोलतं?